सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात कवा काय घडेल काय सांगता येत नाही. अतिशय सुंदर अशी लढत लढत आणि लढत झाली. गाड्या आलो होतो इकडे चार नंबर तासावरती बंडो मात्रे नांदिवलीकर आणि पड्याल तिकडे सहा नंबर होती होते महिबा ग्रुप रणसिंगवाडीकर. लढत झाली दोघांच्या मध्ये. निकाल गेलाय थर्ड अंपायर कॅमेरामनकडं. कॅमेऱ्याचा आधार घेऊन बत्तीसचा निकाल दिला जातोय. तत्पूर्वी मागं तेहतीसचे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. या मागं तेहतीस लावून घ्या. या तेहतीस वाले बत्तीस साठी कॅमेऱ्याचा आधार घेऊन निकाल दिला जातोय, कारण इथं कोणावरती अन्याय होणार नाही. दोघांच्यात लढत झाली. वळा तेहतीस वळा. घ्या गाड्या लावून घ्या.